हा काय नवीन खेळ आहे? हां, नको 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 नको, तोंडाने बोल ना, नको नको. बेबी रडतंय. ओग कर बेबीला आर्या. पडलं पडलं आरू, तुझं बेबी पडलं बघ. बेबी बेबी पडलं आर्याचं बेबी. हे असंच काहीतरी खेळत असता रोज, त्यांचं त्यांनाच कळतं काय बोलता काय खेळता. काय झोपली का शौर्या? झोपली? झोपून गेल्या तुम्ही आर्या शौर्या, झोपून गेल्या. बापरे. हम्म, हम्म. झोपल्या तुम्ही? डोळे डोळे बंद करा ना. झोपल्यावर डोळे बंद करता जरा. ए ओम करून दाखवा सगळ्यांना. ओम कसं कसं करता तुम्ही? हां बसा, मांडी घालून बसा. हां बसा. हां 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 ओम कसं? ओम. हम्म, हम्म. ए झोपा नाही ती, ओम ओम करून दाखवते ना शौर्या. तू पण ओम ओम करून दाखव सगळ्यांना. कशाला झोपायचंय? हां हम्म, हम्म. ओम. शौर्या, ही शौर्या तर ऐकतच नाही. रात्र झाली का झोपायला? आता सकाळ झाली ना, उठा. झोपली का शौर्या? झोपली शौर्या? झोपली का? ए पाणी कुठे आहे पाणी? हा उठा आता, सकाळ झाली, उठा. हा झोप आली तुला? बाप रे बाप रे, झोप आली. कशी कशी कसं आळस देते तू? परत दे, परत दे आळस.
हा खेळ आमचा आता असाच चालू राहील. तू शौर्या तिकडे झोपली होती ना, तू तिला का उठवून देते बरं? चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.